Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला नवीन रेसिपी घेऊन आले आहे संक्रांती स्पेशल. संक्रांती स्पेशल तिळ तिळगुळाच्या करंज्या आपल्याला पाहिजे आहेत. एकदम मस्त सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारी ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता मस्त पाहू शकता अशा प्रकारच्या मस्त सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारी करंजीची रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता किती सुंदर आणि किती सॉफ्ट आणि आतलं सारीने किती परफेक्ट फुललं गेलेलं आहे आणि किती चवीलाही अप्रतिम अशी टेस्ट आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक प्लेट घेतलेली आहे, सुजीची चाळणी घेतलेली आहे आणि बारीक असा रवा घेतला आहे. प्रथम आपल्याला एक वाटी रवा आहे, वजनी दीडशे ग्राम आहे, हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. संक्रांत अगदी जवळ येत आहे आणि संक्रांती स्पेशलसाठी आपण तीळ गुळाच्या करंज्या पाहणार आहोत. तर अशा प्रकारे चाळून झालेला आहे. रवा अतिशय बारीक असा वापरायचा आहे आपल्याला. एक वाटी घेतलेला आहे मी रवा, अर्धी वाटी मैदा घेतला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठही यूज करू शकता, तेही मी मैदा चाळून घेत आहे. अगदी चिमटवर आपल्याला मीठ घालायचं आहे. एक माप कडकडीत तेल घालायचं आहे. आपल्याला तेल कडकडीतच घालायचं आहे. पिठी साखर सपाट चमचे घेतले आहे. पिठी साखर घातल्यामुळे खुसखुशीत करंजी होते. हे सारण पूर्ण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. दोन्ही रवा आणि मैदा एकत्र करायचा आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे आणि मस्त असा डो करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे मस्त सॉफ्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळते वेळेस एखादा नॅपकिन प्लेट खाली ठेवायचा आहे, जेणेकरून प्लेट आपली सरकणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला पीठ मळता येईल. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला रेस्ट व्हायला कंप्लीट दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. अशा कंडिशनमध्ये मी वीस मिनिटं ठेवणार आहे. एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. शक्यतो मी शक्यतो तुम्ही बिनपालीचे तीळ घ्या, हे पांढरे तीळ आहेत. तर चला आता आपण भाजूया. वजनी दीडशे ग्राम आहे, एक वाटी मापाने आहे. तर चला मग आता आपण भाजून घेऊया लोखंडी कढईत.
गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे आणि अगदी लो गॅसवरच आपल्याला तीळ पूर्ण भाजून घ्यायचे आहे. तीळ कंटिन्यू हलवत राहायचं आहे, तीळ करपू द्यायचे नाहीत, कारण तीळ जर करपले तर करंजी आपली कडू लागणार आहे, कडवट अशी लागणार आहे. आणि तीळ शक्यतो लोखंडी तव्यात वस्तूत भांड्यात भाजा, तुम्ही कढईत तव्यात भाजा, टेस्ट अधिक लागते. आणि गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आपल्याला आणि सतत हलवल्यामुळे करपणार नाही आपली तीळ आपले करपणार नाहीत. तीळ तडतड होत आहेत, जास्तही आपल्याला भाजून घ्यायचे नाहीत. आता मी गॅस बंद करते. कंप्लीट आपल्याला एकंदर मला पाच मिनिटं तीळ भाजायला लागले आहेत लो गॅसवर. आता मी गॅस बंद करते आणि तीळ थंड व्हायला साईडला काढून ठेवते. मला तिळाचा कलरही चेंज झालेला दिसत असेल, ब्राऊन असा कलर झालेला आहे. तीळ थंड व्हायला ठेवले आहे. तीळ थंड व्हायला ठेवलेले आहेत. ज्या वाटीनं मी तीळ घेतले त्याच वाटीनं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. चार विलायची बोंडे घेतले आहेत आणि ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडतात ते घ्यायचे, मी हे घेतले आहेत. आता ह्याची आपण पेस्ट करूया. प्रथम तिळाची मी पेस्ट करणार आहे. प्रथम मी दोन स्टेपमध्ये तीळ बारीक करणार आहे. तीळ प्लस थोडासा गूळ घ्यायचा आहे आपल्याला आणि विलायची सोलून टाकायची आहे आपल्याला अशा प्रकारे. आता मी आणि ड्रायफ्रूट्स निम्मे ह्याच्यात टाकणार आहे आणि निम्मे नंतरच्या नंतरच्या सारण बारीक करण्यात टाकणार आहे. तर चला आता मी बारीक करून घेते. होऊ शकता अशा प्रकारे जास्त बारीकही करायचं नाही, जास्त मोठाडही करायचं नाही. अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे आणि गूळ आणि तीळ एकत्रच पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित मॅच होतं. आता दुसऱ्या स्टेपचं मी दळून घेते. एका प्लेटमध्ये काढते मी. पाहू शकता मी अगदी बारीक पेस्ट केलेली नाही. आता मी दुसऱ्या स्टेपचं दळून घेते. दोन विलायच्या राहिल्या आहेत, मी चार विलायच्या घेतल्या होत्या. आता दुसऱ्या स्टेपचं पूर्ण दळून घेते. आता मी तीळ घातलेला आहे, हा उरलेला गूळ मेजरमेंट अगदी आपल्याला ॲक्युरेट पाहिजे. विलायची त्यात दोन घातले, ह्याच्यात दोन घालत आहे, एक आणि हे दोन.
आणि ड्रायफ्रूट बारीक पेस्ट करून घेते मी. मस्त अशी आपली बारीक पेस्ट झालेली आहे. सारण आता आपण एकत्र करूया सगळे. पाहू शकता एक वाटी तिळाची आणि गुळाचे सारण भरपूर असं झालेलं आहे. मस्त असा सुगंध येत आहे खमंग गोडाचा, गुळाचा, विलायचीचा. पहा मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. पाहू शकता किती परफेक्ट झालेलं आहे. सारण तयार झालेलं आहे. पाहू शकता आपलं पीठ कसं झालेलं आहे. जर जास्त सॉफ्ट झालं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधून काढून घेऊ शकता, जेणेकरून सॉफ्ट असं होतं. किंवा तुम्ही हे थोडेसे खलबत्त्याच्या गोट्यानेही बारीक करू शकता. मी थोडेसे अशा प्रकारे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते, जेणेकरून सॉफ्ट असं पीठ होतं. आणि तुम्ही ह्या ठिकाणी कुठूनही सॉफ्ट करू शकता पीठ. मी अशा प्रकारे करून करते मिक्सरच्या भांड्यात. पाहू शकता किती मस्त सॉफ्ट झालेलं आहे पीठ. एकजीव, अतिशय एकजीव होतं आणि टाइम टाइमाचीही बचत होते. परफेक्ट सॉफ्ट पीठ झालेलं आहे. आता उरलेलं पीठ हे मी त्याच पद्धतीनं सॉफ्ट करून घेते. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे टाकायचे आहे करून आणि फक्त दोन ते तीन राऊंड फिरवाय फिरवून घ्यायचं आहे. मस्त सॉफ्ट पीठ होतं. पाहू शकता मस्त असं खव्यासारखं मस्त असं पांढरं शुभ्र आणि मस्त खुसखुशीत असं पीठ झालेलं आहे. तर आता मी पूर्ण पीठ काढून घेते आणि मस्त ह्याचा डो आणखीन एकदा बनवते. आता आपल्याला काहीही करायची गरज नाही, एकदम मस्त सॉफ्ट पीठ झालेलं आहे. डायरेक्ट आता आपण लाटी लाटू शकता, इतकं सॉफ्ट पीठ झालेलं आहे. आता मी छोटे छोटे गोळे करते. एक पोळीपाट घेतलेला आहे, त्याच्यावर मी अशा प्रकारे रोल करते आणि मस्त असे छोटे छोटे तुकडे करून घेते. जेवढे पाहिजे तेवढे तुकडे करून घ्यायचे आहेत. मस्त असं पीठ झालेलं आहे. आणि पहा आता मी लाटून हे तुम्हाला लगेच दाखवते. थोडंसं वाटल्यास तुम्हाला चिटक चिटकत असेल असं वाटत असेल तर थोडंसं तेल किंवा तुपाचा यूजही करू शकता तुम्ही. लाटून घ्यायचं आहे.
तेलाची पिठाची एकंदर तुम्ही पाहिलं, मी तेलही लावलेलं नाही आणि पीठही लावलेलं नाही. अशा प्रकारे लाटी करायची आहे, हातात घ्यायची आहे, ह्या चार बोटावर लाटी घ्यायची आहे आणि हे सारण सारण आपल्याला एक चमचा अशा प्रकारे घ्यायचा आहे. एक ते सव्वा चमचा अशा प्रकारे घेऊन आपल्याला थोडंसं साईडला पाणी लावायचं आहे किंवा ह्या ठिकाणी तुम्ही दुधाचाही यूज करू शकता. पाणी किंवा दूध लावल्यानंतर आपली करंजी उकलत नाही. अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. पहा किती मस्त चिटकून दाखवलेले आहे आणि किती व्यवस्थित झालेले आहे. पहा, अजिबात साचेची गरज नाही, का इतर कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही. फक्त हातावर मी तुम्हाला करंजी तयार करून दाखवलेली आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. एक मी गोळा घेतलेला आहे, थोडंसं त्याला तेलाचं बोट लावलेलं आहे ना, अशा प्रकारे करायचं आहे. आणि अगदी पहा, आणि पहा लाटी ही पातळ झालेली आहे. पाहू शकता लाटी किती पातळ झालेली आहे. आता आणखीन मी तुम्हाला दाखवते, हे चार बोटावर अशा प्रकारे आपली लाटी ठेवायची आहे. सारण घ्यायचं आहे, एक चमचा सारण घ्यायचं आहे, अगदी फुल भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं अगदी घ्यायचं आहे, असं सव्वा चमचा सारण घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला साईडला थोडंसं पाणी लावायचं आहे, जेणेकरून आपली करंजी उकलणार नाही. आणि मस्त अशी पहा अशा प्रकारे चिटकवून घ्यायची आहे. अगदी ॲक्युरेट झालेली आहे, जास्त मोठीही नाही आणि जास्त लहानही नाही. अगदी पाहू शकता पहिली ही करंजी आणि ही करंजी दोन्ही सेम झालेले आहेत. तर चला मग अशा प्रकारे आता मी पूर्ण करंज्या करून घेते. एकंदर माझ्या पूर्ण करंज्या करून झालेल्या आहेत. पाहू शकता किती व्यवस्थित आणि पूर्ण करंज्या एका साईड साईडच्या आलेल्या आहेत, किती परफेक्ट झाले आहेत. माझ्या टोटली पंचवीस करंज्या झालेल्या आहेत, एक वाटी तिळाच्या आणि गुळाच्या. तर चला मग आता वेळ न घालवता तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, एक एक करून मी करंजी सोडत आहे. अगदी स्लोमध्ये सोडायची आहे. तेल गरम झाल्यासच आपल्याला करंजी टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनिटं ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे पलटून घ्यायचे आहे. टाकते वेळेस गॅस फास्ट करायचा आहे आणि तळते वेळेस लो गॅसवर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहे.
पाहू शकता मस्त असा कलर चेंज होत आहे. करंज्याही आपल्या मस्त अशा फुल फुगत आहेत. पाहू शकता कसा चेंज होत आहे करंजे. पहा किती पांढरे शुभ्र आणि मस्त दिसत आहे. आणि आपल्याला दोन दोन सेकंदाला अशा प्रकारे खालीवरी करंजी करायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडनं तळली जाईल आपली करंजी. पाहू शकता मस्त असं कलर चेंज झालेला आहे. आता मी करंज्या काढून घेत आहे. ब्राऊन कलर आलेला आहे. पहा एकही करंजी आपली वितळली नाही, फुटली नाही किंवा तोंड सोडलेलं नाही. तर अशा प्रकारे आता मी करंज्या काढून घेते. किती सुंदर करंज्या तळल्या गेल्या आहेत. आता मी काढून घेते. आणखीन तुम्हाला दाखवते. आणखीन दोन मिनिटांनी आपल्याला करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. मस्त अशा तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे टाकल्या टाकल्या आपल्याला उलटायची नाही. दोन सेकंदांनी हळूहळू आपल्याला पलटी मारायची आहे करंजीची. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशा आपल्याला तळून घ्यायचे आहेत करंजी. नक्कीच तुम्ही ही रेसिपी करा संक्रांतीमध्ये, खूप मस्त आहे आणि हिवाळ्यासाठी खूपच आपल्या शरीरासाठीही खूप उत्तम आहे. पहा अशा प्रकारे मस्त असा कलर चेंज होत आहे करंज्याचा. कलर चेंज झालेला आहे. आता मी करंज्या काढून घेत आहे आणि तळल्या गेलेले आता मी काढून घेते अशा प्रकारे. प्रकारे आता मी पूर्ण राहिलेल्या करंज्या तळून घेते. पाहू शकता किती सुंदर आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत, किती मस्त झालेल्या आहेत, किती सॉफ्ट झालेले आहेत. पहा किती छान झालेले आहेत. संक्रांती स्पेशलमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टेड आहे आणि खूप हेल्दी आहे. पहा तुम्हाला तोडून दाखवते किती मऊ सुरूक सॉफ्ट आणि मधलं सारण हे किती अप्रतिम झालं आहे. आणि तुम्हाला हा माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि प्लीज तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता तेही मला सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज मैत्रिणींनो विसरू नका.